अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Eshwar Savli या आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे मनापासून स्वागत आहे. तुम्ही जर एक नवीन स्वामी सेवेकरी आहात किंवा स्वामी सेवेकरी आहात किंवा स्वामी सेवेत आत्ता नवीन रुजू झाला आहात किंवा तुम्हाला स्वामी महाराज हे कोण आहेत हेही माहीत नसेल, तुम्ही स्वामींचे कधी नावही घेतले नसेल, तुम्ही तुमच्या आयुष्यात स्वामी हे नाव कधी ऐकलाच नसाल, स्वामींची सेवा करणे ही तर खूप दूरचीच गोष्ट आहे, तरीसुद्धा दोन्ही प्रकारच्या लोकांसाठी आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तत्पूर्वी चॅनेलवर आपण जर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला नवनवीन स्वामींची व्हिडिओ, इतिहासातील कथा, पारंपरिक गोष्टी या सर्वांची माहिती सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. भक्त हो, आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे. स्वामी सेवेत असणाऱ्या आणि स्वामी समर्थापासून वंचित असणाऱ्या अशा दोन्ही प्रकारच्या लोकांसाठी आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे. म्हणजेच प्रत्यक्षात ज्यांच्या जीवनात स्वामी आहेत, जे स्वामी सेवेत आहेत किंवा जे स्वामींना ओळखतच नाहीत, अशा दोन्ही प्रकारच्या व्यक्तींना आज मी जे लक्षणे सांगणार आहे, जे नऊ गोष्टी सांगणार आहे, ती जर लक्षणे तुम्हाला तुमच्या आयुष्यात दिसली असतील किंवा हल्ली हल्ली तुम्हाला दिसत असतील किंवा यापूर्वी दिसले असतील तर तुम्ही समजून घ्या, एकशे एक टक्का नव्हे तर एक हजार एक टक्का तुमच्या जीवनात तुमच्या पाठीशी अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज आहेत आणि तेच तुम्हाला तारून नेत आहेत, तुम्हाला तुमच्या संकटातून तारून नेत आहेत आणि तेच तुमच्या जीवनाचा गाडा चालवित आहेत. मग चला तर पाहूयात अशी कोणती ती नऊ लक्षणे आहेत की ती लक्षणे ओळखून आपल्याला ओळखायची आहे की स्वामी आपल्या जीवनात आहेत, आपल्या पाठीशी आहेत. सर्वात पहिल्यांदा म्हणजे दृष्टांत होणे. दृष्टांत होणे म्हणजे काय, तर भक्त हो, तुम्हाला स्वप्नामध्ये कुठल्या तरी रूपाने म्हणजेच ब्राह्मण रूपाने किंवा यती रूपाने किंवा कोणत्या तरी वयस्कर व्यक्तीच्या रूपाने किंवा एखाद्या लहान बालकाच्या रूपाने, यापैकी कोणत्याही रूपाने जर तुम्हाला सकारात्मक घटना घडलेली दिसत असेल, म्हणजेच यापैकी कोणतीही व्यक्ती तुमच्या स्वप्नामध्ये येऊन काहीतरी सकारात्मक गोष्ट केली असेल तर समजून जायचं आहे की आपल्या जीवनात स्वामी समर्थ महाराज आहेत आणि त्यांचे म्हणजे स्वामी महाराजांचे कृपाआशीर्वाद आपल्यावर अखंड आहे, त्यांच्या आपल्यावर पूर्ण लक्ष आहे. मग जरी तुम्ही स्वामी सेवेत नसाल, त्यांची सेवाही तुम्हाला माहीत नसेल, अशा लोकांनी सुद्धा समजून जायचं आहे की त्यांच्या पाठीशी प्रत्यक्ष परब्रह्म स्वामी समर्थ महाराज आहेत. दुसरे लक्षण आहे ते म्हणजे संकटाची भीती नाहीशी होणे.
भक्त हो, जीवन म्हटले तर प्रत्येकाच्या आयुष्यात कोणते तरी संकट, समस्या हे आहेतच, येत राहणार आणि येतील पण. पण ज्या वेळेस आपल्या जीवनात स्वामी महाराज नसतात त्यावेळेस छोट्यातलं छोटं संकट पण आपल्याला डोंगरा एवढं वाटायला लागतं. पण जर का तुमच्या पाठीशी स्वामीबळ असेल, स्वामी महाराज तुमच्या पाठीशी प्रत्यक्ष उभे असतील तर ना कोणत्याही कारणाशिवाय मोठ्यातलं मोठं संकटाशी तुम्ही सामोरे जाल व अगदी सहजरित्या त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग शोधाल. हा जो आत्मविश्वास आहे, ही जी भावना आहे, हेच म्हणजे स्वामी बळ आहे. मग त्यामध्ये जे स्वामींना ओळखत नाहीत अशा व्यक्तींना सुद्धा, अशा व्यक्तींच्या पाठीशी स्वामी महाराजच आहेत, स्वामी महाराजांचे बारीक लक्ष आपल्यावर आहे असे समजून जावे. तिसरे लक्षण म्हणजे तुम्ही कोणत्या तरी मोठ्या संकटात आहात, कुठले तरी मोठी समस्या तुमच्या मागे आहे आणि कोणीतरी तुम्हाला तुमच्यातलेच किंवा तुमच्या अनोळखी व्यक्ती तुमच्या मदतीला अचानक धावून येतो, अचानक येऊन तुम्हाला मदत करून जातो आणि तुम्हाला त्या संकटातून बाहेर काढतो. खूपदा असे झाले असेल की एखादी व्यक्ती, अनोळखी व्यक्ती कडून आपल्याला मदत होण्याची. हेच लक्षण आहे स्वामी आपल्या आयुष्यात असल्याचे, आपल्या पाठीशी असल्याचे. हा अनुभव खूप स्वामी भक्तांचा आहे. पण जे स्वामी सेवेत नाही अशा लोकांच्या सोबत जर असे होत असेल त्यांनी देखील समजून जायचे आहे की स्वामींचे आपल्यावर बारीक लक्ष आहे, ते आपल्या पाठीशी आहेत. अशा वेळी प्रत्यक्ष स्वामींनीच आपल्या सेवेकराला तुमच्या मदतीला पाठवलेले असते. मग स्वामींचे आभार मानायला अजिबातच विसरू नका. पुढील लक्षण म्हणजे आपल्या घरी एखादा कुत्रा किंवा गाय अचानकच येत असतील. आपण हल्ली काय करतो, पोळी घालण्यासाठी गाईला आपण शोधत असतो, पण आपल्या दारात अचानक एखादी गाय किंवा कुत्रा येत असेल, भर दुपारच्या वेळेला संन्यासी साधुसंत येत असतील आणि दुपारचेच म्हणजे बारा त्या साडेबारा या विशेष वेळेला येत असतील तर हे खूप महत्त्वाचे लक्षण आहे, हे खूप महत्त्वपूर्ण लक्षण आहे. तुम्ही समजून जायचं आहे की आपल्या घरामध्ये प्रत्यक्ष परब्रह्म स्वामी समर्थ महाराज आहेत, त्यांचे आपल्या जीवनामध्ये आगमन झालेले आहे. हे खूप महत्त्वाचे लक्षण आहे. आणि भर दुपारच्या वेळेला तुमच्या घरात हा जर अनुभव येत असेल तर तुम्ही खूप नशीबवान आहात, खूप भाग्यवान आहात, कारण तुम्ही आता स्वामींचे भक्त झालेला आहात असे तुम्ही समजून जायचं आहे. स्वामी समर्थ महाराज आपल्या आयुष्यात आहेत याचे पाचवे लक्षण म्हणजे आपण कधीतरी केव्हा तरी आयुष्यामध्ये खूप मोठ्या संकटामध्ये अडकलेलं आहे, खूप मोठी समस्यामध्ये आपण अडकलेलो आहे आणि त्यातून बाहेर पडण्याचे सर्व मार्ग, सर्व दरवाजे पूर्णपणे बंद झालेले आहेत. अगदी शेवटच्या क्षणाला आपण आलेलो आहे. आता आपल्या पुढे एकही मार्ग नाही की त्यातून बाहेर पडण्याचा. पण अचानक काय होतं, की एका क्षणार्धात सर्व बाजी पलटते, त्याची बाजूही पलटली जाते. मग तुम्ही संकटातून अचानक बाहेर पडला जाता. हे तुमच्या अशक्य अशी गोष्टी तुम्हाला शक्य वाटायला लागतात. या सर्वाचे कारण म्हणजे स्वामी महाराज आहेत. त्यांनीच तुमच्या आयुष्यातील इतक्यात मोठ्यातलं मोठं संकट अगदी क्षणार्धात नाहीसं केलं. हेच लक्षण आहे की स्वामी महाराज आपल्या सोबत आहेत, आप त्यांची कृपादृष्टी आपल्यावर अखंड आहे. पुढील लक्षण म्हणजे आपल्या मनामध्ये दया व क्षमाभाव तयार होणे. याचा अर्थ असं की आपल्याला एखाद्या व्यक्तीबद्दल खूप राग आहे, त्याच्याबद्दल आपल्या मनामध्ये खूप तीव्र राग आहे, पण आता अचानक काय झाले माहीत नाही, अचानक त्या व्यक्तीबद्दल आपल्याला क्षमाभाव निर्माण झालेला आहे. त्याच्याबद्दलचा जो राग आहे तो राग विसरून आपण आता त्याला क्षमा केलेला आहे. किंवा एखादा आजारी कुत्रा, वृद्ध वयस्कर माणूस पाहिल्यावर आपल्या मनामध्ये त्यांच्याबद्दल तीव्र दयाभाव जेव्हा निर्माण झालेली आहे त्यावेळेस आपण समजून जायचं आहे की स्वामी महाराज आपल्या आसपास आहेत. आपल्या मनातील निर्विकार भाव संपलेला आहे, स्वामींनी तो भाव काढून टाकलेला आहे. हे केव्हा घडतं? जेव्हा स्वामी आपल्या आयुष्यामध्ये येतात, स्वामीचं बारीक लक्ष आपल्यावर असतं, तेव्हा ह्या सर्व गोष्टी घडायला लागतात. हे तुम्ही समजून जायचं आहे. सातवे लक्षण असे आहे ते म्हणजे पाप वृत्तीपासून परावृत्त होणे. आपण जेव्हा एखादी गोष्ट करतो ती गोष्ट आपल्याला आता हल्ली केल्यावर आपल्याला काय वाटत नाही, ती गोष्ट कोणती असो पण ती केल्यावर पाप होते, ती गोष्ट चुकीची आहे, हे जेव्हा आपल्या लक्षात यायला लागतं. हल्ली आपण एखादी गोष्ट करतो पण तेवढी गोष्ट आपण त्यावेळेस मनावर घेत नाही, पण आता अचानक हल्ली असे होत आहे की ही गोष्ट मी जे करते किंवा करत आहे हे पाप आहे किंवा हे करू नये, ही जी भावना मनामध्ये होत असते ती भावना म्हणजे स्वामींचं आपला स्वामींची दृष्टी आपल्या अंतर्मनावर आहे. स्वामी ह्या गोष्टी करू नये असे सांगत आहेत, त्या गोष्टीपासून स्वामी महाराज आपल्याला परावृत्त करत आहे. हे सातवे खूप महत्त्वाचे लक्षण आहे. आठवे लक्षण हे असे आहे की आपल्या घरामध्ये सूक्ष्म अनामिक सुगंध दरवळणे. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल, हा कसला सुगंध? तर भक्त हो, आपण घरामध्ये देवाची आरती करतो, देवासमोर उदबत्ती, धूप वगैरे लावतो, पण हे जे सुगंध आहे ते दीड तास, साधारण एक तास आपल्या घरामध्ये असते. पण या व्यतिरिक्त सकाळच्या वेळेस, संध्याकाळच्या वेळेस आणि भर दिवसभराच्या पिरियडमध्ये सुद्धा एक अनामिक, एक सूक्ष्म सुगंध जी मनाला शांतता देते असा सुगंध आपल्या घरामध्ये जर दरवळत असेल, आपण समजून जायचं आहे की स्वामींची सूक्ष्म शक्ती आपल्या घरात वास करत आहे. स्वामींची अगम्य अशी शक्ती आपल्या घरामध्ये वास करत आहे. आता आपण तर घरात असतो, पण अनोळखी व्यक्ती किंवा एखादा पाहुणा आपल्या घरामध्ये आला आणि तो एखाद्या वेळेस बोलून देखील दाखवतो की अरे वा, तुमच्या घरामध्ये तर एक वेगळा सुगंध येत आहे. तर आपण अशा वेळेस समजून जायचं आहे स्वामी महाराजात प्रत्यक्षात आपल्या घरामध्ये वास करत आहे. तर भक्त हो, हे आपले आद्य कर्तव्य आहे की स्वामींची सूक्ष्म शक्ती जर आपल्या घरामध्ये दरवळत असेल तर त्याला टिकवून ठेवण्याची, कारण क्वचितच लोकांच्या बाबतीत हे असं घडतं, खूप भाग्यवान लोकांच्या बाबतीत हे घडत असते. तर नववे व शेवटचे लक्षण असे आहे, आपल्याला समाधान लाभणे किंवा समाधान वाटणे, जीवनामध्ये आपल्या अपेक्षा कमी व्हायला लागणे. अपेक्षा करणे कोणत्याही गोष्टीपासून ही काय वाईट गोष्ट नाही आहे, पण आपण कधीकधी खूप मोठ्या गोष्टीची अपेक्षा करतो जी आपल्याला आयुष्यात कधी मिळणारच नाही. पण हल्ली आपल्याला असं वाटायला लागतं की आहे त्या गोष्टीमध्ये आपल्याला समाधान लाभते. मोठी स्वप्ने पाहणे, मोठी अपेक्षा ठेवणे ही काही वाईट गोष्ट नाही, पण हा आपला स्वभाव आहे की जे आपल्याकडे आहे आपण त्याच्याकडे पाहतच नाही, पण जे आपल्याकडे नाही आहे त्याच्याकडे आपण मात्र धावा त्याचा घेत असतो. पण हल्ली असे होत नाही, आपल्याकडे जे आहे त्यामध्ये आपण सुखी आहोत ही जेव्हा भावना आपल्या मनामध्ये निर्माण झालेली आहे त्यावेळेस आपण समजून जावं की स्वामींची कृपादृष्टी, स्वामींनी जे दिलं आहे त्यात आपण समाधानी आहोत. हेच तर स्वामी आपल्यासोबत असलेले लक्षण आहे. तर भक्त हो, ही नऊ लक्षणे जर तुमच्या आयुष्यामध्ये घडत असतील, घडून गेली असतील तर तुम्ही समजून जायचं आहे की स्वामी महाराज आपल्यासोबत आहेत, आपल्या आयुष्यामध्ये आहेत. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून कळवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.